नमस्कार. अर्णव आणि ईश्वरीचं लग्न लागत असतं. त्यावेळेला अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला लगेच अर्णव स्वतःशीच बोलतो, ताई ताई मी मिस इंदोरचा जीव तर वाचवू शकलो, तिचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून तिला वाचवलं, पण मला तुझ्या आयुष्यातून त्या नालायक राजेशला म्हणजेच राकेशला कायमचं हद्दपार करायचं आहे. आणि ताई त्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे. काय करू मला तेच कळत नाही. पण मी शांत नाही बसणार ताई. मी त्या राकेशला कायमचं तुझ्या आयुष्यातून हद्दपार करेनच. ताई एक गोष्ट मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला ह्या संकटातून वाचवणार आहे. आणि आता मिस इंदोरसुद्धा माझ्यासोबत आहे. जेव्हा मिस इंदोरला ही गोष्ट कळेल तेव्हा मिस इंदोर स्वतः माझ्यासोबत असेल. त्यामुळे मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. तेवढ्यात तिथे राकेशची एंट्री झालेली असते. राकेशला असंच वाटत असतं की त्याच्या गुंडांनी ईश्वरीला किडनॅप केलंय. जेव्हा राकेश घरामध्ये येतो तेव्हा जयू आत्या मोठ्याने ओरडते, राकेश तुम्ही? तेव्हा अंजलीचं लक्ष, सगळ्या घरच्यांचं लक्ष राकेशकडे जातं. तेव्हा राकेश गांगरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. तो लगेच अंजलीजवळ येतो आणि म्हणतो, काय बोलतायत ह्या? मी राकेश नाही तर राजेश आहे. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, काय बोलताय तुम्ही राकेशजी? अहो तुम्ही उगाच खोटं बोलू नका, तुम्ही राकेश आहात मला चांगलंच माहिती आहे. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं काय बोलतेस तू? अगं जरा तरी विचार कर, अगं माझा नवरा आहे तो. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, काय म्हणजे राकेशजी तुमचा नवरा आहेत अंजलीताई? तेव्हा लगेच अंजली म्हणते हो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मामा बोलतो, असं का गं बोलतेस तू? अर्णवच्या मामाने प्रश्न विचारताच ईश्वरी बोलते, राकेशजी म्हणजे तुम्ही आम्हाला फसवलं. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, काही काय बोलताय, मी तर तुम्हाला ओळखत सुद्धा नाही, माझ्यावरती उगाच कसलेही आरोप करू नका. आणि जगात एकसारखी दिसणारी सात माणसं असतात, त्यामुळे तुम्ही असा आरोप माझ्यावरती करू शकत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई मला माफ करा, पण माझं ज्याच्याशी लग्न ठरलं होतं तो दुसरा तिसरा कोणी नसून राकेशच आहे. खरं सांगायचं तर तुमच्यासोबत जो उभा आहे तोच आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, बस झालं ईश्वरी, आमच्या जावयांवरती तू आरोप करतेस, तुला कळतंय का? त्यावेळेला अर्णव बोलतो, इनफ आजी, तू उगाच ईश्वरीवरती आरोप करू नकोस. आज ईश्वरी ज्या कोणत्याही गोष्टीमध्ये अडकणार होती ना ती फक्त आणि फक्त तुझ्या या नालायक जावयामुळे. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू तू काय बोलतोयस, तू यांच्याबद्दल बोलतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई हेच खरं आहे, तुझा भाऊ कधी खोटं बोलतो? ताई नाही ना? तुझा भाऊ तुझ्या आयुष्यात कधी लुडबुड करतो? ताई तू विचार कर, तुझा भाऊ तुझा फक्त आनंदच बघतो. आणि तरीसुद्धा जर का तुला हे खोटं वाटत असेल तर ताई खरंच सॉरी, पण मी एकच गोष्ट सांगेन, मी जे काही बोलतोय ते खरं आहे. ताई स्वतःच्या मनाला सांग, मी काही खोटं बोलत नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर म्हणजे तुम्ही मला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतात की अंजली ताईंचा नवरा राकेश आहे, म्हणजेच राकेशजी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो पण या माणसाने मला धमकी दिली होती, जर का मी तुला सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न जरी केला तर हा माणूस माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करणार होता आणि त्यातल्या त्यात नवल म्हणजे माझ्या बहिणीच्या पोटामध्ये याचा याचं बाळ वाढतंय, तिथे तर सगळेच प्रश्न मिटलेत. म्हणून मला गप्प बसावं लागत होतं आणि ताई हा धक्का पचवू शकेल की नाही याची मला खात्री नव्हती. पण ताई आता जर का सत्य तुझ्या समोर आलंय तर हेच सत्य आहे. प्लीज ताई हे सत्य स्वीकार आणि स्वतःला सावर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मी जे काही बोलतोय ते खरं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, बघितलं राणी सरकार, माझ्यावरती नको नको ते आरोप केले जातात. खरं सांगायचं तर तुमच्या भावाला मी इथे आलेलो आवडतच नाही, म्हणून तर मी घराबाहेर असतो. राणी सरकार हे आरोप मी खपवून घेणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, गप्प बस, अजून सुद्धा माझ्या बहिणीला तुझ्या बोलण्यामध्ये गुंतवू नकोस, कारण तू कितीही प्रयत्न केलास, काहीही केलंस तरी सुद्धा मला या विषयाचा तुझा कंटाळाच आलाय. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला एकच गोष्ट सांगेन, तुझं जे काही आहे ते चुकीचं आहे आणि प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव असं बोलताच अंजली बोलते, चिंटू अरे तू काय बोलतोयस? त्यावेळेला लगेच अर्णव अंजलीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, ताई तुझी शपथ घेऊन सांगतो मी, तुझा तुझ्या भावावरती जर का विश्वास असेल तर या माणसाचा हात सोड. ताई हा माणूस तुझ्या योग्यतेचा नाही. तेव्हा राकेश बोलतो, राणी सरकार तुम्ही तरी मला एकटं पाडू नका, राणी सरकार प्लीज तुम्ही तरी माझा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मला कोणाचाही विचार करायचा नाही. आणि अंजली राकेशचा हात सोडते आणि म्हणते, माझा चिंटू कधीच खोटं बोलणार नाही, तो मला फसवूच शकत नाही आणि ईश्वरीवरती तर माझा विश्वासच आहे, ईश्वरी कधीच माझा घात करणार नाही. हे ऐकताच चांगलाच धक्का राकेशला बसलेला असतो. त्यावेळेला अंजली राकेशला बोलते, तुम्ही मला फसवलं, माझा विश्वासघात केलात. त्यावेळेला लगेच आजी बोलते, पण अंजली अगं तू अर्णवकडे काय पुरावे आहेत आणि ईश्वरी तू खरं सांगतेस का? त्यावेळेला सुप्रिया बोलते, हे बघा आजी, आम्ही कशाला खोटं बोलू, आम्ही जे काही आहे ते तुमच्या समोर सांगतोय. आजी तुम्ही प्लीज विचार करा, असा विचारसुद्धा करू नका. अहो आमच्या मुलीचं लग्न याच माणसाशी ठरलं होतं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का आजीला बसतो. तिला काय बोलावं तेच कळत नाही, ती चांगलीच गांगरलेली असते. तेव्हा मात्र आजी मोठ्याने ओरडते, जावई बापू म्हणजे तुम्ही आमचा विश्वासघात केलात, आमच्या मुलीच्या आयुष्याची वाट लावलीत आणि यासाठी तर मी तुम्हाला सोडणार नाही. जावई बापू तुम्ही जे काही केलं त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तेव्हा अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तुझ्याजवळचा पुरावा दाखव. त्यावेळेला ईश्वरी स्वतःजवळचा पुरावा अंजलीला दाखवते, तिच्या मोबाईलमधले राकेशचे फोटो दाखवते. तेव्हा मात्र राकेश चांगलाच हादरतो. त्यावेळेला मो ईश्वरी फोटो दाखवताच अंजली राकेशचा सणसणीत थोबाड फोडते आणि राकेशला बोलते, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालतं पडा, तुमचं थोबाडसुद्धा मला दाखवू नका. आणि ती सणसणीत कानाखाली खेचत खेचत घराबाहेर ढकलते. तेव्हा राकेश जाऊन बाहेर अंगणात तोंडावर आपटलेला असतो. त्यावेळेला राकेशला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने स्वतःच्या भावावर म्हणजे अर्णववर विश्वास ठेवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.